देवकांबळे, आमच्या गौळचे, मातंग समाजाचे सुंदर वाद्य करतात. आणि मला आठवतं की जितके वेळेस केशवरावजी धोंडगे साहेबांचे मोर्चे, सत्याग्रह आहेत, त्यामध्ये त्यांनी हिरिरीनं भाग घेतला. तसे आमचे आज अध्यक्ष आदरणीय दत्तामामा सोळकांबळे, त्याचबरोबर या जागतिक गुराखी साहित्य संमेलनाचे उद्घाटक महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्यिक कार्यकारिणी सदस्य कविवर्य देवीदासजी फुलारी साहेब, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला लाभलेले यादवजी कोलमलकर आणि त्याचबरोबर आमचे रागिणी ताई देवकर, ज्यांनी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थिती लावली. आणि खऱ्या अर्थानं पाहिलं तर ज्यांच्या प्रेरणेतून हे गुराखी साहित्य संमेलन स्थापन झालं, जी ऊर्जा या गुराखी साहित्य संमेलनाला ज्यांच्यामुळे मिळाली, उपेक्षिताचा न्याय बुलंद झाला, नायरेवाल्याचा आवाज बुलंद झाला, गुराखी राजाच्या कलागुणांना विचारणारा एक दिलदार मनाचा माणूस समोर आला आणि खऱ्या अर्थानं जगावेगळं, कधीच कोणाची संकल्पना मनात न आलेली अशा गुराखी साहित्य संमेलनाची संकल्पना ज्यांच्या माध्यमातून आली, ते जागतिक गुराखी साहित्य संमेलनाचे संकल्पक, आपल्या सर्वांचे दैवत डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या चरणी मी नतमस्तक होतो, मानाची कोटी कोटी जयक्रांती करतो. आणि त्यांच्यानंतरची जी शिवपरंपरा सुरू करत असताना नेहमी बाबासारखंच पाठीवर हात ठेवून शाबासकीची थाप देणारे, आम्हाला नेहमी प्रेरणा देणारे, आम्हाला मार्गदर्शन करणारे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे जागतिक गुराखी साहित्य संमेलन या ठिकाणी भरतंय, ते आदरणीय पितृतुल्य गुरुनाथरावजी कोरडे साहेब. तुम्ही बसा बरं, तुम्ही बसा खाली. गुरुनाथरावजी कोरडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गुराखी कलाकार, माझ्या देवकरीण माता, माझे पोतराज, कुलगुरू माता, आमचे नखाते, वडिलांच्या नंतर त्यांनी ती भूमिका पुढे नेली, त्याबद्दल त्यांचा मनःपूर्वक आभार मानतो. आमचे राजेंद्र साहेब आहेत, आमचे फकीर साहेब आहेत, आमचे वासुदेव आहेत, आमच्या तांड्यावरच्या माता भगिनी आहेत, सर्व वेगवेगळ्या देवकरीण माता या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर वेगवेगळे गुराखी कलावंत आणि माझ्यासोबत आलेले सर्व माझे सहकारी. खऱ्या अर्थानं पाहिलं तर आपण गुराखी साहित्य संमेलन भरवत असताना ही सर्वात मोठी ताकद श्री शिवाजी मोफत ऋण सोसायटीच्या मुळे आपण हे सगळं त्यांच्या सहकार्यामुळे आपण हे करू शकतो. म्हणून सर्वप्रथम मी त्यांना मी मानाची कोटी कोटी जय क्रांती करतो आणि सर्व माझ्या शिक्षक शिक्षकेतर बांधवांचं त्यांच्या सहकार्यातून हे होतात, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की ज्या पद्धतीनं आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी आणि गुरुनाथरावजी कुर्डे साहेबांनी हे गुराखी साहित्य संमेलन वाढवण्यामध्ये, त्याला पुढे नेण्यामध्ये, या गुराखी गडाचे अस्तित्व टिकवण्यामध्ये, गुराख्याच्या हक्कासाठी लढण्यासाठी, नायरेवाल्याचा आवाज बुलंद करण्यासाठी जी भूमिका ठेवली, तीच भूमिका आजही कायम चालू आहे. 30वं गुराखी साहित्य संमेलन मोठ्या थाटामाटामध्ये आपण या ठिकाणी साजरी करतो. आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबाला 2 वर्ष झाले जाऊन. गेल्या वर्षी आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला, या वर्षी केला. निश्चित गेल्या वर्षीपेक्षा या वर्षीच्या गुराखी साहित्य संमेलनामध्ये एक वेगळी दिशा, एक वेगळा आनंद, एक वेगळा उत्साह होता. आणि प्रत्येक जण, प्रत्येक कलाकार, माझा प्रत्येक विद्यार्थी, माझा प्रत्येक शिक्षक, माझा प्रत्येक गुराखी, माझा प्रत्येक कुणबी, माझा प्रत्येक पोतदार, पोतराज, माझा प्रत्येक देवकर, माझा प्रत्येक वासुदेव, माझा प्रत्येक राईंदर, माझा प्रत्येक फकीर साहेब, प्रत्येक माझा गोंधळी, 18 बालू 12 बलुतेदार, प्रत्येक जण एक साक्ष देत होता की साहेब, तुमच्या नंतरही आम्ही अभिमानानं गुराखी गड हे त्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरा करतोय. हा आनंद माझ्या सर्व गुराखी चेहऱ्यावर होता. हीच गोष्ट आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबाला मान्य आहे. खऱ्या अर्थानं हे गुराखी साहित्य संमेलन हे स्वाभिमानी शिकवणारं संमेलन आहे. अन्यायाविरुद्ध लढणारं हे गुराखी पीठ आहे. अत्याचाराविरुद्ध झगडणारं हे गुराखी पीठ आहे. ज्यावेळेस शासनानं मान्यता दिली नाही, सुशील कुमार शिंदेने 1 लाख रुपये दिले, 1 लाख रुपयाचा चेक दिला या गुराखी साहित्य संमेलनाला. काय मनाची ताकद आणि दानत आहे केशवरावजी धोंडगे साहेबांची. त्या 1 लाख रुपयामध्ये 5,000 रुपये टाकून परत सरकारला वापस केलं. तुझ्या निधीची गरज आम्हाला नाही, गुराखी साहित्य संमेलन आम्ही चालवू शकतो. मोठ्या मोठ्या साहित्य संमेलनाला, दीडदमडीच्या साहित्य संमेलनाला तुम्ही हजारो कोटी रुपये देता, लाखो रुपये देता, पण खऱ्या अर्थानं उपेक्षिताला न्याय देणार, त्यांच्या हक्कासाठी लढणार, त्यांना स्वाभिमान जिवंत करणार, त्यांच्या कलागुणाला न्याय देणार साहित्य संमेलन, त्याला जिवंत ठेवण्यासाठी तुम्हाला जर निधी पुरवता येत नसेल तर तुमच्या निधीविना सुद्धा स्वाभिमानानं हे गुराखी साहित्य संमेलन मर्दासारखं डोलत राहील, हे त्या सरकारला झडवून सांगणारं हे गुराखी पीठ आहे.
खूप वर्ष मागणी करून सुद्धा गुराखी साहित्य संमेलनाला कुठलाही निधी सरकारच्या माध्यमातून उपलब्ध झाला नाही. त्यानंतर लोहा मामलेदार कचेरीवर आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांच्या माध्यमातून या सरकारचा पिंडदान सत्याग्रह त्या ठिकाणी करण्यात आला आणि या सरकारला सांगण्यात आलं की जे आमच्या गुराख्याचे नाहीत, आमच्या गुराख्याला मानधन देऊ शकत नाहीत, आमच्या शेतकऱ्याला मानधन देऊ शकत नाहीत, आमच्या उपेक्षिताचे हात त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, आम्हाला कुठली किंमत देत नाहीत, तर हे सरकार सुद्धा आमच्यासाठी मेलेलं आहे. म्हणून या सरकारचं पिंडदान करण्याची ताकद आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांची आहे. ही भूमिका या गुराखी गडानं दिलेली आहे. कोण विचारते हो या पोतराजाला? कोण विचारते फकीराला? हुड हुड करतात, दिलं तर देतात, हाकलून देतात, काहीतरी वेगळं बोलतात. त्यांना कुठं आहे सन्मानाचं स्थान? माझ्या गुराखी राजाला कोण विचारते? माझ्या देवकर मातेला कोण विचारते? उगा आपापलं कुठंतरी कोणती जत्रा आली तिथं जाव, खंडोबाच्या रायानं भंडारा भंडारा मागाव, फिरावून आपापलं घरी यावं, जेवढे 2 रुपये मिळाले तेवढे घेऊन. पण त्यांना सन्मान कुठं आहे? त्यांच्या ज्या व्यातना आहेत, त्यांच्या ज्या अडचणी आहेत, त्यांचं जे दुःख आहे ते कुठं सांगावं, कोणापाशी सांगावं, कुठं त्यांना बसायला मिळणार आहे, कोण त्यांचा सत्कार करणार आहे, कोण त्यांना सन्मान देणार आहे? ते त्यांना सन्मान हे गुराखी पीठ देणार आहे. त्यांना सन्मान हेच गुराखी पीठ केशवरावजी धोंडगे साहेबांचं देणार आहे. कारण ज्यावेळेस आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांचं दुःखद निधन झालं, आपण बघितलं असेल, शिवाजी हायस्कूलला वडर समाजाचे सगळेजण बाजा लावून, जसे आपले सोयरे झाले, बाजा लावून सगळेजण आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबाला आदरांजली अर्पण करायला त्या ठिकाणी आले आणि प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होतं. तुम्हाला माहित आहे नसेल, वडर समाजामध्ये चोळीची परंपरा नव्हती, चोळी घालत नव्हते. ही गोष्ट केशवरावजी धोंडगे साहेबाला कळाली आणि हे बरोबर नाही म्हणून आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये कंधारला एकत्रित मातोश्री मुक्ताईच्या साक्षीनं, गुरुनाथरावजी कुर्डे साहेबांच्या साक्षीनं त्या ठिकाणी एकंदरीत सर्व माता भगिनीला चोळी देऊन त्यांचा सन्मान करून चोळी घालायला लावली आणि त्यांची आबरूपासून होणारी जी परंपरा आहे ती मोडीस काढण्याचं काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी केलं. ज्या वेळेस कंधारमधल्या माझ्या वैदू समाजाच्या, गिसडी समाजाच्या माय मावल्या, माझे माणसं सगळे त्या ठिकाणी पाल टाकून राहत होते, त्यांना त्या ठिकाणी सरकारने, नगरपालिकेने त्या ठिकाणी उठवण्यात आलं. उठवल्यानंतर ते सगळेजण पळत आले, साहेब आम्ही पाल घालून राहता इथं, आम्हाला उठवलं, आता आम्ही कुठं जाऊ, आम्हाला कुठं कोणी कुठं आहे वाली, आम्ही कोणाच्या दाराला जाऊ?
त्यावेळेस आदरणीय केशवराव धोंडगे साहेब त्या जागेवर पोहोचले आणि त्याच ठिकाणी त्यांना बसवलं. नुसतं पालाच्या घरात बसवलं नाही, तर विधानसभेमध्ये भांडून सगळ्याला सिमेंट कॉन्क्रीटचे घर त्या ठिकाणी देण्याचं काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी केले. नेहमी गोरगरीब, नाहीरेवाले, 18 पगड जाती धर्माच्या लोकांच्या न्याय्य हक्कासाठी लढणारा हे गुराखी पीठ आणि आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेब. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो, ज्या ज्या ठिकाणी अत्याचार होतो, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला मुंडकं दाबून मुक्याचा मार मारण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस पूर्ण ताकदीनं, मर्दुमकी बाण्यानं, स्वाभिमानानं उठायला हे गुराखी पीठ आपल्याला शिकवतं. ही शिकवण या गुराखी पीठाची आहे. ही शिकवण आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबाची आहे. ही शिकवण आदरणीय गुरुनाथरावजी कुर्डे साहेबाची आहे. ही परंपरा ही आपण कायम ठेवणं, तेजत ठेवणं हे तुमचं आमचं सगळ्याचं कर्तव्य आहे. आज मला अभिमान आहे की एवढ्या मोठ्या संख्येमध्ये 3 किलोमीटर पासून, कामाई झऱ्यापासून माझे चिमुकले लेकरं सगळे, त्यांच्यासोबत सगळी टीम लेझिम खेळत, आपल्या कलाचं प्रदर्शन करत, शोभायात्रेमध्ये वेगवेगळे देखावे साजरे करत ते इथपर्यंत आले. माझ्या याडी तिथं नाचत नाचत इथपर्यंत आल्या. आमच्या देवकर माताही या ठिकाणी नाचत नाचत इथपर्यंत आल्या. देवकर माताच्या वेळेस, आता पुढच्या वेळेस मला तर असं वाटतं की आता आमच्या शिवाजी कॉलेजचे जे सिनियरची टीम आहे त्यांना आता तुम्हाला गुराखी गडावर बोलवायची गरज पडणार नाही. यायलेत म्हणजे की सगळे पळत येतील. राठोड सर असतील, आमच्या नांदेडचे सर असतील, सगळे जर चिवडे सर असतील आमचे, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी या रॅलीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं शोभायात्रेमध्ये योगदान दिलं. हे योगदान खऱ्या अर्थानं ग्रंथदिंडी आणि शोभायात्रा, मला आठवतं, कौशल्य सरला माहित असेल की ज्यावेळेस पहिल्यांदा शिवाजी कॉलेजला युवक महोत्सवाची सुरुवात झाली त्यावेळेस 1997ला, त्यावेळेस शोभायात्रा नव्हती. पण आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी सांगितलं की माझे एवढे लेकरं एवढ्या लांबून धामून येतात, तर हे सगळे काय करणार आहेत हे सगळ्या गावांना कळायला पाहिजे, सगळीकडे कळायला पाहिजे. आणि कंधारमधून शोभायात्रेला सुरुवात झाली. आणि आनंद ह्या गोष्टीचा आहे की विद्यापीठाने प्रत्येक युवक महोत्सवाला शोभायात्रेला सुरुवात त्या ठिकाणी केली. आणि ज्यावेळेस पहिल्यांदा केली त्या शोभायात्रेमध्ये प्रथम पारितोषिक सुद्धा श्री शिवाजी कॉलेजनी पटकावलं. ही भूमिका आपली आहे. खऱ्या अर्थानं उपराजधानीचा दर्जा संभाजीनगरला द्या म्हणून आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांची अनेक वर्षाची मागणी.
बिदर मार्ग रेल्वेची रेल्वे लाईन करा म्हणून केशवरावजी धोंडगे साहेबांची मागणी. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला पेन्शन देण्याच्या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये असेल, मोर्चामध्ये असेल, सत्याग्रहामध्ये असेल, प्रत्येक आवाज उठवण्याचं काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी केलंय. आणि म्हणून शेतकऱ्याला आज आपल्याला पेन्शन पाहता मिळते. खऱ्या अर्थानं पाहिलं तर माझा शेतकरी प्रत्येक वेळेस मागतच बसाव का? मागत बसाव? प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना मागायचं. पाणी पडलं, नुकसान भरपाई झाली, मला पीक विमा मिळाला नाही, हे मिळालं नाही, का मागा? अरे, ज्याचे पोशिंदा आहे, जगाचा पोशिंदा शेतकऱ्याला म्हणतात, शेतकरी आपला मायबाप म्हणतात. जर शेतकऱ्याने पिकवलं नाही तर आपण सगळे उपाशी मरून म्हणून म्हणता, तरी सरकार कुठल्याही ठोक योजना माझ्या शेतकऱ्यासाठी लागू करत नाही. प्रत्येक वेळेस मागावं, मरावं, फाशी घ्यावी तेव्हाच त्याला मानधन. फाशी घेतली 2 लाख रुपये, फाशी घेतली 3 लाख रुपये, आत्महत्या, हे काय खेळ चालू आहे? आत्महत्येचा खेळ मांडलाय. ही गोष्ट कुठं ना कुठं लक्षात आली पाहिजे. आणि हे गुराखी गडाच्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्याच्या हितासाठी, माझ्या शेतकऱ्याच्या न्याय्य हक्कासाठी त्यांना तुम्ही हमी भाव द्या. माझा शेतकरी तुमच्याकडे मागा येणार नाही, फक्त हमी भाव द्या माझ्या शेतकऱ्याला. कयाला तुमचा शेतकरी तुम्हाला पुसते. ते बाबा एक खूप चांगली गोष्ट बोलले होते बघा, कोरोनामध्ये ते रेमडेसिवीर इंजेक्शन मिळणार गेलं होतं, पैसे देऊ देऊ आणि ऑन मध्ये घ्यावं लागलं. 5,000चं इंजेक्शन 40,000, 50,000, 1 लाखाला भेटणार सुद्धा गेलं. तर बाबा सोबत चर्चा झाली रेमडेसिवीर इंजेक्शनची त्यावेळेस घरी. त्यावेळेस बाबांनी एक खूप चांगलं म्हणले की रेमडेसिवीर कसं आहे, मोठे मोठे टगे तयार करतात मले हे, म्हणून ऑन मध्ये विकालेत मले. माझ्या शेतकरी राजानं जर एक तयार केलं असतं तर फुकट सगळ्या देशाला दिलं असतं. एवढी दानत माझ्या शेतकऱ्यामध्ये, माझ्या गुराख्यामध्ये आहे, ही भावना आहे. म्हणून शेतकरी जगला पाहिजे, माझा गुराखी टिकला पाहिजे, माझा वडर समाजाचा माणूस टिकला पाहिजे, मसनजोग्याचा माणूस टिकला पाहिजे, माझा फकीर जगला पाहिजे, माझा पोतराज जगला पाहिजे, माझ्या याडी जगली पाहिजे, स्वाभिमानानं जगली पाहिजे, मर्दुमकीनं जगली पाहिजे. ही भूमिका हे गुराखी गड या ठिकाणी स्थापन सांगते. मला आनंद या गोष्टीचा होतो की जी शोभायात्रा या ठिकाणाहून निघाली, त्याच्यामध्ये गेल्या वेळेस आपण सांगितलं होतं की आपण बक्षीस त्या ठिकाणी देऊ. ते बक्षीस वितरण निश्चित हे समारंभ संपल्यानंतर, प्रमुख पाहुण्याचं भाषण ऐकल्यानंतर, उद्घाटनाचं अध्यक्षाचं भाषण ऐकल्यानंतर त्या बक्षीस वितरणाचं करूच. पण खऱ्या अर्थानं सगळ्यात एक नंबरला श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कंधार हे प्रथम या ठिकाणी आलेले आहे आणि त्यांनी सादरीकरण ग्रंथदिंडी, पोतराज, सावित्रीबाई फुले, शिवाजी महाराज असे देखावे त्या ठिकाणी केलेले आहेत. त्यानंतर संत गाडगे महाराज महाविद्यालय उच्च विद्यालय लोहा हा द्वितीय आलेला आहे, त्यांचे अभिनंदन करतो. त्यांनी वनजीवन संवर्धन देखावा त्या ठिकाणी केला, पारंपरिक महिला देखावा त्यांनी केला आणि लेझिम पथक त्या ठिकाणी केले. श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक सोनखेड हे तृतीय आलेला आहे. त्या ठिकाणी लेझिम पथक, स्काउट गाईड आणि शेतकऱ्यांचा देखावा त्यांनी केलेला होता. श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय दिग्रस चौथा क्रमांक आहे. देखावा, लेझिम पथक व छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा त्यांनी त्या ठिकाणी केलेला होता. श्री शिवाजी कॉलेज कंधार पाचवा क्रमांक आणि श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय माणिकनगर नांदेड हे दोन्ही संयुक्तिक या ठिकाणी पाचवा क्रमांक आणि सहभागी झालेले संत गाडगे महाराज महाविद्यालय लोहा, संत गाडगे महाराज महाविद्यालय बारुळ, शिवाजी विधी महाविद्यालय कंधार, शिवाजी उच्च माध्यमिक विद्यालय कुरुळा आणि शिवाजी माध्यमिक विद्यालय हळदा या सगळ्यांचं मनःपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या लेकरांनी ज्या पद्धतीनं इतका वेळ त्या ठिकाणी थांबून या ठिकाणी आपण आपली कला दाखवली आणि आता आपल्याला आज हे उद्घाटन झाल्यानंतर उद्घाटक साहेब फुलारी साहेब बोलणारच आहेत, आपले अध्यक्ष साहेब बी बोलणार आहेत, आदरणीय सचिव साहेब गुरुनाथरावजी कोरडे साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तदनंतर आपल्या गुराखी साहित्य संमेलनाच्या या गुराखी कलावंताच्या कलागुणांना आपण या ठिकाणी सगळेजण बघणार आहोत. आपण सर्वजण या गुराखी साहित्य संमेलनामध्ये पूर्ण वेळ सहभागी राहावं एवढी स्वागत अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांना विनंती करतो. स्वागत अध्यक्ष या नात्यानं गुराखी पीठावर उपस्थित असलेल्या सर्व गुराखी कलाकारांचं, सर्व मान्यवरांचं मनःपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थानं या गुराखी पीठाची नीव आदरणीय डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी स्थापन केली, ती तेजत ठेवण्याचं काम, ती क्रांतीची ज्योत जी केशवरावजी धोंडगे साहेबांनी पेटवली, ती ज्योत कायम मशाली रूपामध्ये आपण तेजवत ठेवून त्यांचा स्वाभिमान, त्यांची मर्दुमकी, त्यांनी दाखवलेली दिशा हे निश्चित आपण समोर नेण्याचं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण करू, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत अध्यक्ष या नात्यानं मी सगळ्यांचे आभार या ठिकाणी मानतो. काय म्हणू आता न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवीत असे. जय क्रांती, जय महाराष्ट्र, जय गुराखी राजा.